नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विदर्भातील अकोला शहरापासून थेट आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिरापर्यंत जाणारी एक अद्भुत आणि खास ट्रेन सेवा, अकोला तिरुपती स्पेशल एक्सप्रेस. या व्हिडिओमध्ये आपण या ट्रेनचं संपूर्ण वेळापत्रक, थांबे, कोच माहिती आणि काही खास गोष्टी पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. विदर्भातील भाविकांची तिरुपती बालाजींवर निवांत श्रद्धा आहे. पूर्वी या भागातून थेट तिरुपती जाण्यासाठी ट्रेन नव्हती. एक ट्रेन होती, पण त्यावर लोड असल्यामुळं लोकांना नागपूर, हैदराबाद किंवा विजयवाडा इथून ट्रेन बदलून जावं लागत होतं. म्हणून 2 वर्षापूर्वी दक्षिण मध्य रेल्वे म्हणजेच SCR झोनने ही स्पेशल एक्सप्रेस सुरू केली. विदर्भ, मराठवाडा आणि तेलंगणा या तिन्ही भागातल्या लोकांसाठी मोठा दिलासादायक ही ट्रेन आहे. अनेक भाविक या ट्रेनची आतुरतेने वाट पाहतात. तर चला आधी पाहूया या ट्रेनचा नंबर आणि वेळापत्रक. Akola Tirupati special fare express train number 07638 ही ट्रेन अकोला जंक्शन येथून सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी सुटेल व दुसऱ्या दिवशी सकाळी तिरुपती येथे ही ट्रेन 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचेल. यामध्ये ही ट्रेन 1121 किलोमीटर प्रवास पूर्ण करेल व या ट्रेनला साधारण वेळ 22 तास 15 मिनिट वेळ दिलेला आहे. या ट्रेनचे ठराविक ठिकाणी मुख्य स्टॉप दिलेले आहेत, जे या मार्गावर प्रवाशांसाठी फायदेशीर राहणार आहेत. या ट्रेनचे स्टॉप असे असणार आहेत. ही ट्रेन अकोला जंक्शनवरून निघाल्यानंतर वाशिम, हिंगोली डेक्कन, बसमत, पूर्णा junction, Hazur Sahib Nanded, Mudkhed junction, Dharmanabad, Nizamabad, Kamareddy, Kacheguda, Mahabubnagar, Wanaparthy road, Gadwal junction, Kurnool city, Dhone, Anantapur, Dharmavaram, Kadiri, Madanapalle road, Piler, Pakala junction आणि शेवटी तिरुपती येथे पोहोचेल. अप डाऊनमध्ये दोन्ही मार्ग या ट्रेनचे सारखेच राहणार आहेत. परतीच्या प्रवासात ही train Tirupati Akola special fare express train number 07605 ही ट्रेन दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी तिरुपती येथून निघेल आणि दुसऱ्या दिवशी 1 वाजून 15 मिनिटांनी अकोला येथे पोहोचेल. यामध्ये अंतर ही ट्रेन 1221 किलोमीटर पूर्ण करेल व साधारण वेळ ट्रेनला 24 तास 45 मिनिटं लागेल. रविवारी अकोला येथून आणि शुक्रवारी तिरुपती येथून ही ट्रेन उपलब्ध असेल. आठवड्यातून ही ट्रेन अप डाऊनमध्ये 2 फेऱ्या लावेल. आणि या ट्रेनचे कोच कंपोजिशन आणि फेअर्स बघूया. ही ट्रेन ICF डब्यांसह चालवली जाते. कोच माहिती व भाडे किती आहे ते पाहूया.
या ट्रेनला इन टू इन प्रवासासाठी एक कोच द्वितीय वातानुकूल श्रेणी म्हणजेच सेकंड AC एक कोच आहे, ज्यासाठी 2550 रुपये पे करावे लागतील. हा एक आरामदायक आणि चांगला विकल्प आहे. यानंतर ट्रेनला 4 कोच तृतीय वातानुकूलित श्रेणी म्हणजे थर्ड AC coach आहे. याकरिता 1855 रुपये पे करावे लागतील. हा एक परवडणारा आणि आरामदायी 3 AC coach आहे, जो कमी खर्चात चांगली सुविधा पुरवतो. व नंतर स्लीपर, जो नॉन AC coach असून चांगला व फायदेशीर विकल्प आहे, जे 10 कोच असून याकरिता 720 रुपये पे करावे लागतील. हे ऑप्शन चांगले असून कमी खर्चाचे आहे. यानंतर साधारण म्हणजेच अनरिझर्व जनरल कोच, जे या ट्रेनला 4 कोच असून 315 रुपये पे करावे लागतील. माझ्या मते कमी खर्चात तिरुपती जाण्याचा प्लॅन असेल तर 3 AC किंवा स्लीपर कोच हा चांगले ऑप्शन राहील. या ट्रेनमध्ये एक कोच पॅन्ट्रीकार कोच आहे, पण काही वेळा चालू नसतो. SLR guard van 2 coach असून एकूण कोच या ट्रेनला 22 कोच आहे, जे ICF या प्रकारात आहेत, म्हणजेच जुने कोच. ट्रेनला WDP 4 हे इंजिन कनेक्ट असते. ट्रेनचे एकूण 21 हॉल्ट आहेत व गाडी ॲव्हरेज स्पीड 50 ते 55 किलोमीटर पर आवर इतकी आहे. व या ट्रेनची रेक शेअरिंग तिरुपती शिर्डी एक्सप्रेससोबत आहे. या गाडीला साऊथ सेंट्रल रेल्वेज ऑपरेट करते. ट्रेनमध्ये सेवा व सुविधा बघितल्या तर ट्रेनमध्ये ई कॅटरिंग स्पेशल ट्रेन असल्यामुळे उपलब्ध नाही. ऑनबोर्ड कॅटरिंग उपलब्ध आहे. ट्रेनमध्ये पेंट्री कोच असून वापर निश्चित नाही. स्लीपर आणि 3 AC कमी दरामध्ये आरामदायी प्रवासासाठी पर्याय उपलब्ध आहे. GPS based passenger information system यासारख्या सेवा या ट्रेनमध्ये आहे. या ट्रेनचे तिकीट IRCTC official ॲपवरून बुक केले जातात. बेडरोल सुविधा सेकंड AC, third AC कोचसाठी उपलब्ध आहे. अशा काही सुविधा ट्रेनमध्ये उपलब्ध आहेत. आपण जर या ट्रेनमध्ये प्रवास करत असाल किंवा प्लॅन करत असाल तर प्रवाशांनी आपले अन्न सोबत ठेवणे कधीही चांगले आहे. ट्रेनची खास गोष्ट, अकोला तिरुपती स्पेशल एक्सप्रेस या ट्रेनचा प्रवास विदर्भातील असंख्य भक्तांना थेट तिरुपती बालाजीपर्यंत घेऊन जातो.
ही ट्रेन मागील 2 वर्षापासून चालवली जात आहे आणि येत्या काळात ही ट्रेन या रूटला रेग्युलर एक्सप्रेस म्हणून सुरू होण्याची शक्यता आहे. याच मार्गावर अजून एक पर्याय म्हणजेच अमरावती तिरुपती एक्सप्रेस ट्रेन नंबर 12765, जी आठवड्यातून 2 वेळा चालते, ही सुद्धा एक चांगला पर्याय आहे. महाराष्ट्रातील विदर्भ भागातून विशेष अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, वाशिम आणि मराठवाड्यातल्या काही भागाला नांदेड, हिंगोली, परभणी आणि या भागाला ट्रेन सेवा पुरते. खानदेशातील प्रवासीही या ट्रेनला प्रेफर करतात व ही ट्रेन महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांना सेवा पुरवते. तर मित्रांनो, अशी आहे आपल्या अकोला तिरुपती स्पेशल एक्सप्रेसची पूर्ण माहिती. आपल्याला ट्रेन आवडली का? जर तुम्ही ही ट्रेन पकडून श्री व्यंकटेश्वर दर्शनाला जात असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मी हा व्हिडिओ येथेच थांबवतो आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.